sangita dhole kitchenमध्ये आज आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. इडली बनवायचं म्हटलं की टेन्शन असतंच, पण आपण झटपट वाफळती इडली कशी बनवायची ते टिप्ससह बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
इडली बनवण्यासाठी मी इथे राशनचा तांदूळ वापरलेला आहे. या वाटीने 3 वाट्या तांदूळ इथे घेणार आहे. त्याच वाटीने 1 वाटी उडदाची डाळ इथे मी वापरली आहे. म्हणजेच 3 वाटी तांदूळ तर 1 वाटी उडदाची डाळ इथे मी वापरली आहे. मेथी टाकणार आहे.
रेशनचा तांदूळ असल्यामुळे याच्यावर घाण पाणी आलेलं आहे, त्यामुळे मी ह्या तांदळाला 1 ते 2 वेळा छान धुवून घेणार आहे. त्याच पद्धतीने उडदाच्या डाळीमध्ये पण पाणी टाकून उडदाची डाळ 1 ते 2 वेळाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर तांदळामध्ये आणि उडदाच्या डाळीमध्ये पाणी टाकून 4 ते 6 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. तांदूळ आणि उडदाच्या डाळीला 6 तास झाले आहे. यावरचं व्यवस्थित पाणी काढून घेणार आहे.
मी या पॉटमध्ये तांदूळ घेतलेले आहेत. आता हे मिक्सरवरून बारीक करून घेणार आहे.
बघू शकता आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने एकदम बारक्या रव्यासारखं आपण इथे बारीक करून घेतलेले आहे. अशाच पद्धतीने राहिलेलं पण तांदूळ बारीक करून घेणार आहे. इथे उडदाच्या डाळीला पण एकदम बारीक असं करून घ्यायचं आहे. इथे बारीक केलेली उडदाची डाळ या तांदळाच्या मिश्रणामध्ये ॲड करून घेणार आहे.
चवीनुसार आपल्याला इथं मीठ घालायचं आहे. त्यानंतर
व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, एकदम फ्लफी होईल आणि फुगून पण छान येते. बघा इथे मिश्रण एकदम छान असं बनलेलं आहे. एकदम पातळ पण नाही आहे आणि एकदम घट्ट पण झालेलं नाही. इडलीला जसं पाहिजे तसंच इथं बनलेलं आहे.
त्याच्यामध्ये हवा जाणार नाही असं प्लेट झाकून रात्रभरासाठी ठेवणार आहे. बघा दुसऱ्या दिवशी सकाळी
बॅटर एकदम छान असं फुगून आलेलं आहे. बघू शकता कालच्यापेक्षा एकदम फ्लफी असं झालेलं आहे. इडलीच्या प्लेटला तेल टाकून ग्रीस करून घेणार आहे. तुम्ही इथे ब्रशचा वापर करू शकता. इडलीच्या प्लेटमध्ये मिश्रण टाकताना व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आहे. ह्या राऊंडच्या बाहेर गेलं नाही पाहिजे. अशाच पद्धतीने सगळ्या इडलीच्या प्लेटमध्ये मिश्रण टाकून घेतले आहे.
इडलीचे प्लेट ठेवण्याच्या अगोदर मी इथे पाण्याला चांगली अशी वाफ देऊन घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये इडलीचे प्लेट मी ठेवणार आहे.
त्या इडलीच्या प्लेटवर छिद्राच्या वर व्यवस्थित अशी इडली आली पाहिजे. त्यामुळे काय होईल, इडलीला व्यवस्थित वाफ लागेल आणि इडल्या व्यवस्थित अशा फुगतील. इडलीच्या भांड्याला झाकण लावून 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला गॅस चालू करून गॅसवर ठेवणार आहे.
10 ते 10 मिनिट होऊन गेलेले आहेत. चला तर इडलीला आपण चेक करून घेऊया. बघा, एकदम छान अशी इडली फुगून आलेली आहे. बघूया झाली काय. चेक करण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं असं एकदम छान असं निघत आहे आपला ह्या चमच, म्हणजे इडली आपली छान वाफलेली आहे.
थंड झाल्यानंतर इडली इथे काढून घेणार आहे. बघा, इडली काढताना अलगद अशी निघते. बघू शकता किती स्पंजी अशी एकदम इडली बनलेली आहे आणि एकदम अशी मऊसूत झालेली आहे. इडलीची चटणी बनवण्यासाठी खोबरं घेतलेलं आहे, बाजारातून आणलेलं डाळो घेतलेला आहे, हिरवी मिरची, त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे. आता मी हे सर्व साहित्य मिक्सीच्या पॉटमध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर पाणी टाकून मिक्सरवरून छान असं बारीक करून घेतलेलं आहे.
तुम्हाला जेवढं पातळ हवं आहे तेवढं असं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. चटणीसाठी तडका तयार करून घेऊयात.
पातेल्यामध्ये छान असं तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरं, कढीपत्ता, लाल मिरच्या, थोडीशी उडदाची डाळ, त्याचबरोबर चण्याची डाळ आणि शेवटी थोडासा हिंग चवीसाठी इथे वापरलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे.
हा मस्त असा बनलेला तडका चटणीवर टाकून घेऊन व्यवस्थित असा हलवायचा आहे.
सर्वात शेवटी मी इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. बघू शकता चटणी एकदम अशी छान दिसत आहे. इडलीचं सांबार बनवण्यासाठी 1.5 कप तुरीची डाळ घेतली आहे. त्या तुरीच्या डाळीला स्वच्छ असं पाण्याने धुवून घ्यायचे. नंतर पाणी टाकून त्यामध्ये हळद टाकायची, थोडंसं तेल पण टाकायचं आहे.
कुकरला झाकण लावून आपण ह्याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. डाळ इथे छान अशी शिजून झालेली आहे. आता ह्याला ह्या पळीने मस्त असं डाळीला घोटून घ्यायचं आहे. त्यामुळे ती काय होईल, एकजीव असे होईल. सांबार मसाला डाळीमध्येच ॲड करून घेणार आहे. अशा पद्धतीने सांबार मसाला डाळीमध्ये ॲड करून घ्यायचा आहे.
चिंच आणि गुळामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला मॅश करून घेणार आहे. व्यवस्थित मॅश झाल्यानंतर याच्यावरचं पाणी या डाळीमध्ये टाकणार आहे. इथे सुरुवातीला तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे, लसण, त्यानंतर थोडंसं असे मेथीदाणे,
कढीपत्ता टाकून घेऊन छान असं तळून घ्यायचं आहे. आता छान असं तळल्यानंतर इथे मी सुरुवातीला कांदा टाकून घेऊन व्यवस्थित असं थोडं फ्राय करून घेणार आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर इथे मी टमाटर ॲड करून घेणार आहे.
त्यानंतर लाल तिखट चवीनुसार मी इथे ॲड करून घेतलेले आहे.
थोडेसे जिरेचे आणि धन्याचे पावडर मी इथे ॲड करणार आहे. वांग्याचे तुकडे याच्यामध्ये ॲड केलेले आहे. त्याचबरोबर लौकीचे सुद्धा तुकडे मी इथे भाजीमध्ये ॲड करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या इथे ॲड करू शकता.
इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आपण ॲड केलेल्या सगळ्या भाज्या छान अशा शिजलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून 5 ते 10 मिनिट ह्याला थोडं शिजवून घेणार आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये डाळ ॲड करून घेणार आहे.
त्यानंतर आपण शिजवून घेतलेली डाळ ह्याच्यामध्ये मी इथे ॲड करते. मी इथे हे 6-7 लोकांसाठी सांबार बनवलेला आहे, त्याच्यामुळे मी या प्रमाणामध्ये बनवलेलं आहे. सांबार दिसायला पण एकदम छान असं झालेलं दिसते. इथे तुम्ही बघू शकता सांबार एकदम छान असं उकळून झालेलं आहे आणि मीडियम गाढ पण बनलेलं आहे. आणि शेवटी याच्यावरून मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, त्यामुळे तर खूपच असं छान दिसते. छान आपलं इडलीचं सांबार, इडलीची चटणी आणि इडल्या एकदम छान तयार झालेले आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीने ट्राय करू शकता. दिसता क्षणी असं वाटतं लगेच खायला घ्यावं आणि पटापट खावं. इडलीचं सांबार, इडलीची चटणी आणि ह्या आपल्या पूर्ण अशा व्यवस्थित इडल्यासुद्धा व्यवस्थित अशा फुगून एकदम छान अशा झालेल्या आहेत आणि स्पंजी पण बनलेल्या आहेत. माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.